भुसावळ नगरपालिकेकडून डॉक्टर आंबेडकर व्यापारी संकुलासमोरील अतिक्रमण काढले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यापारी संकुलासमोर मूर्तिकाराचे असलेल्या पत्री शेडचे अतिक्रमण धारकाला अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्यावर सुद्धा ते काढण्यात न आल्याने शुक्रवारी पालिकेचे पथक अतिक्रमणावर हातोडा मारण्यासाठी गेले असता अतिक्रमणधारकांनी स्वतःच अतिक्रमण काढून घेतले. शहरातील वाढत्या अतिक्रमणामुळे पालिकेकडून अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्यात येत आहे. नोटीस बजावल्यावर सुद्धा अतिक्रमण काढले जात नसल्याने पालिकेच्या रडारवर असे अतिक्रमणधारक आहेत. त्यामुळे मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथक प्रमुख नंदकिशोर यवतकर यांनी पथक स्थापना केले. ते पथक कारवाई करत आहे. शुक्रवारी सुद्धा दुपारी 12 वाजेच्या सुमारास पथक अतिक्रमणाच्या जागेवर पोलीस बंदोबस्तात गेले होते. मात्र पथकाकडून कारवाई सुरू होण्यापूर्वीच संबंधिताने अतिक्रमण काढून घेतले. हे अतिक्रमण मूर्तिकाराने केले होते. त्याला पालिकेच्या सूचना देऊनही दुर्लक्ष केल्याने पथक कारवाईसाठी गेले होते. यावेळी उपमुख्याधिकारी लोकेश ढाके, नंदकिशोर यवतकर, रितेश बच्छाव, वैभव पवार, अनिल बाकरे उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
ही नगर परिषद मालकी जागा आहे. यावर बरेच दिवसापासून अतिक्रमण होतं आणि इथे माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी KVK सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. यांना जवळपास 3 महिने आधी आपण नोटीस दिली होती नगर परिषदेने जागा खाली करण्याकरता, परंतु हे खाली न करता कोर्टात गेले. कोर्टात स्थगिती वगैरे काही नाही आहे. काल प्रांत साहेबांनी आम्हाला आदेश दिला की अतिक्रमण हटवून टाका म्हणून, पण त्यांना वारंवार जिल्हाधिकारी यांचे मेसेज येतात.
सर, आणि एक गोष्ट विचारायची आहे की भुसावळ शहरात खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, ते कधी काढणार भुसावळ शहरातलं अतिक्रमण?
ते आता पावसाळ्यानंतर काढायचं.
हां?
पावसाळ्यानंतर.
कारण त्यांना नोटीस आहे, त्यांना पण दिलेले आहे बाकीच्या लोकांना.
हो.
तर मग ते अतिक्रमण कधी काढणार तुम्ही?
पावसाळ्यानंतर. याच्यावर कसं आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी उद्घाटन केलं होतं आणि ते केंद्र शेतकऱ्यांसाठी विकास योजनांचं केंद्र चालू करायचं आहे PM योजनेअंतर्गत.
ठीक. हे जे अतिक्रमण काढलं जात आहे हे कोणाचं आहे?
हे मूर्तिकार मुन्ना मालवे यांचं आहे.
आणि काय काय कारणामुळे हे अतिक्रमण काढण्यात येत आहे?
इथे भुसावळचे उद्योगपती आहे सुराणा म्हणून, ते कृषी उत्पन्नाचं निवारण केंद्र करत आहे, तक्रार निवारण केंद्राचं ऑफिस टाकत आहे इथे. परंतु त्या ऑफिसची इथे काही गरज नाही तशी पाहायला गेली तर, कारण कृषी उत्पन्नमध्येच याचं ऑफिस पाहिजे किंवा जे डेली मार्केटमध्ये भाजीपाला विकला जातो तिथेच त्याचं ऑफिस पाहिजे. इथे बाहेर आउटसाईडला करून काहीच फायदा नाही. इथे फक्त दुकानं टाकण्याचा त्यांचा एक प्रस्ताव आहे किंवा त्यांचं दुकान टाकण्याचा स्टार्ट आहे इथे.
आणि एक आम्हाला माहिती सूत्रानुसार अशी माहिती मिळालेली आहे की डेली मार्केटमध्ये पण जैन मंदिरच्या बाजूला खूप मोठं अतिक्रमण आहे, ते पण त्यांनी काढलेलं नाही आहे नगरपालिकावाल्यांनी.
ते अतिक्रमण म्हणजे स्वतः त्यांचं सुराणा सेठचं अतिक्रमण जवाडेरीच्या मागे पहा डायरेक्ट पत्र लावून ठेवलेले आहे त्यांनी. त्यांचे स्वतःचे इथे एक अतिक्रमण आहे, पण प्रशासन तिकडे कानाडोळा करून गरिबाच्या पोटावर कसा पाय मारला जाईल हे आज इथून आम्हाला शिकण्यात मिळत आहे. आणि याच्याकरता आमचा विरोध एकही आहे की सार्वजनिक शौचालय पण आहे, मग महिला आणि पुरुष कसं काय जातील तिकडनं जर ते ऑफिस वगैरे इथं ओपन करतील तर?
साहेब, भुसावळात मोठ्या प्रमाणात याचं अतिक्रमण आहे. हो, फक्त माझ्या एकट्यावर जे कारवाई होते, हो, याबद्दल म्हणजे मला शासनाची माझी विनंती आहे.
आगे की जानकारी के लिए आप हमारे साथ बने रहिए और देखते रहिए CBN।
शासनाला मला सांगायचं आहे हो की बा माझ्या एकट्यावरच का कारवाई होते अतिक्रमणाची? आम्ही 20 वर्षापासून पोट भरतोय.